तर पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि Rohit Pawar देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आंदोलनस्थळी Rohit Pawar हे स्वतः गेलेले आहेत आणि आंदोलनस्थळावरून आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. स्वतः Rohit Pawar यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि याच आंदोलनावरून आता आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, कारण शरद पवार यांनी स्वतः मैदानात उतरणार असं ट्विट केलेलं आहे. तर दुसरीकडे त्याच ट्विटला आता सुधीर मुनगंटीवार यांनी देखील उत्तर दिलेलं आहे. आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. या क्षणाला पुण्यामध्ये काय घडतंय सविस्तर?
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं गेल्या तीन दिवसापासून आंदोलन सुरू आहे. त्यानंतर शरद पवारांनी देखील ट्विट करत सांगितलेलं आहे की या विद्यार्थ्यांना योग्य न्याय द्या, अन्यथा शरद पवार या आंदोलनात स्वतः सहभागी होतील. त्यानंतर या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांवरून जे आहे ते आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. परंतु आता मी पुण्यातील शास्त्री रोडवर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत ते रस्त्याच्या दुतर्फा जमलेले पाहायला मिळत आहेत. जवळपास एक हजारच्या आसपास हे विद्यार्थी असण्याची संख्या आहे आणि दुतर्फा विद्यार्थी आपण पाहू शकतो. वाहतुकीची समस्या देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणवत आहे. त्याचबरोबर आमदार Rohit Pawar हे काल रात्री या ठिकाणी आंदोलनाला आलेले आहेत, तर अजून देखील ते आमदार Rohit Pawar या ठिकाणी बसलेले आपण पाहत आहोत. काही वेळापूर्वीच अभिमन्यू पवार यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि एमपीएससीचं जे हे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाबाबत दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यात चर्चा झालेली आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची देखील या संबंधित बैठक सुरू असल्याचं समजतंय आणि थोड्याच वेळात या विद्यार्थ्यांना सकारात्मक जो आहे तो निर्णय दिला जाईल असं देखील सांगितलं जात आहे. परंतु विद्यार्थ्यांची या आंदोलनाला जे आहे ते मोठा पाठिंबा मिळताना पाहायला मिळतो आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी आता जमा झाल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी अजिंक्य, पण ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या काय आहेत ह्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. नोटिफिकेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. Rohit Pawar देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. राज्य सरकारने ह्या सगळ्या संदर्भात काही नोटिफिकेशन जारी करण्याचे काही आदेश दिलेले आहेत का? त्यांच्याजवळ आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांजवळ काही चर्चा झाली आहे का?
हो, नक्कीच. खरं तर Rohit Pawar रात्रीपासून या आंदोलनाला आहेत आणि ते एमपीएससीच्या अधिकाऱ्यांसोबत या संबंधित बोलत आहेत. काही वेळापूर्वीच अमोल अभिमन्यू पवार यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्या ट्विटमध्ये आपल्याला दिसत आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नासंबंधित जे आहे ती चर्चा झालेली आहे आणि काही वेळापूर्वी जे आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची बैठक या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाबाबत सुरू झालेली आहे. काही वेळात सकारात्मक निर्णय येऊ शकतो. या खऱ्या विद्यार्थ्यांच्या खऱ्या ज्या मागण्या आहेत त्या कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा वाढवून मिळाव्यात, त्याचबरोबर राज्यसेवा परीक्षा जी आहे ती आयबीपीएस परीक्षा आणि राज्यसेवा परीक्षा ही एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थ्यांचा हा खरं तर आंदोलन सुरू आहे. ही परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी एक मागणी या विद्यार्थ्यांकडून करण्यात येते आणि जोपर्यंत एमपीएससी याबाबतचा निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असं देखील या विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर रोहित पवारांकडून देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थी जोपर्यंत हे आंदोलन मागे घेत नाही त्या तोपर्यंत मी देखील या आंदोलन स्थळावरून जाणार नाही असं रोहित पवारांकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. जगदीश.
अगदी अजिंक्य, आपण पाहतोय याच मुद्द्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेली आहे. शरद पवार यांनी ट्विट केल्यानंतर आता मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आता ह्या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आपली भूमिका मांडली आहे. निवडणुका पाहून तुम्ही मैदानात उतरता असा टोला शरद पवार यांना लगावला लगावलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत, राजकीय प्रतिक्रिया देखील येऊ लागलेली आहेत. सध्या या ठिकाणी राजकारण घडताना आपल्याला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायला मिळतंय. अजिंक्य.
नक्कीच, खरं तर हे प्रकरण जे आहे ते सुरुवातीच्या काळात आंदोलन सुरू झालं, त्यानंतर काल सुप्रिया सुळे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर Rohit Pawar संध्याकाळी या ठिकाणी दाखल झाले, आंदोलनाला पाठिंबा दिला आणि काल संध्याकाळपासून जे आहे ते Rohit Pawar या ठिकाणी बसलेले आहेत. आणि या विद्यार्थ्यांचा आक्रोश पाहता शरद पवारांकडून देखील या संबंधित ट्विट करण्यात आलं की या विद्यार्थ्यांना योग्य न्याय द्या, नाहीतर विद्यार्थ्यांसाठी मी देखील मैदानात उतरेल, मी देखील आंदोलनस्थळी जाऊन बसेल, असं एक ट्विट करण्यात आलं. आणि त्यानंतर भाजपच्या नेत्यांकडून देखील या ट्विटला प्रत्युत्तर देण्यात येत आहे, राजकारण केलं जातंय असं एक ट्विट केलं करण्यात आलेलं आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून हे ट्विट करण्यात आलेलं आहे. परंतु सध्या आपण दृश्य पाहत आहोत, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. विद्यार्थिनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आमदार Rohit Pawar जे आहेत ते रात्रीपासून या ठिकाणी बसलेले आहेत आणि जोपर्यंत एमपीएससी मागणी मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं एमपीएससीच्या विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येतंय. जगदीश,
अगदी अजिंक्य, काही उमेदवारांजवळ, काही विद्यार्थ्यांजवळ संवाद साधता येईल का? नेमक्या त्यांना मागण्या काय आहेत त्यांच्या आणि ह्या नंतरची भूमिका काय असणार आहे?
मी आता विद्यार्थ्यांशी बोलणार आहे. माझ्यासोबत महिला विद्यार्थी या ठिकाणी आहेत. नक्की आपली मागणी काय आहे आणि या मागणी संबंधित आपले आताच मुख्यमंत्र्यांची देखील बैठक झालेली आहे. हे आंदोलन तीन दिवसापासून चालू आहे. आता मुख्यमंत्र्यांची बैठक देखील या ठिकाणी झालेली आहे.
आंदोलनासाठी आम्ही आंदोलनासाठी दोन गोष्टींसाठी बसलेलो आहे. एक तर आहे आमची I B P एसची एक्झाम आणि राज्यसेवेची एक्झाम एकाच दिवशी आलेली आहे, तर आम्हाला तारीख बदलून पाहिजे. दुसरं आहे आमची प्रमुख मागणी दोनशे अठ्ठावन्न येणाऱ्या एक्झाममध्ये ऍड व्हावी. त्यासाठी मी स्वतः काल आयोगाच्या मंडळ गेलो होतो, त्यामध्ये एक होते. आयोग.
अजिंक्य अजिंक्य त्या उमेदवारांचा आपल्यापर्यंत आवाज येत नाहीये, अजून दुसऱ्या विद्यार्थ्यांजवळ संवाद साधता येईल का?
हो हो, नक्की नक्की. अजून एक विद्यार्थी या ठिकाणी माझ्यासोबत आहेत जे पहिल्या दिवशीपासून या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. खरं तर तुम्ही पहिल्या दिवशीपासून गेले तीन दिवस हे आंदोलन करताय. तीन दिवसापूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्यांना देखील भेटला होता. मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला काय सांगण्यात आलं होतं?
मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं, पण आयोग आडमुठेपणाची भूमिका घेत होता. परंतु आज ज्या प्रकारे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, यांनी ज्याप्रमाणे कठोर भूमिका घेऊन आयोगाला खडे बोल सुनावले, त्यानंतर आम्हाला आम्ही आश्वासित झालो की आमच्या हिताचा निर्णय नक्कीच होईल अशी आम्हाला आशा आहे.
लवकरच आम्हाला
काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची या संबंधित बैठक झालेली आहे आणि राज्य लोकसेवा आयोगाची देखील बैठक सुरू असल्याचं समजतंय.
हो, शंभर टक्के त्यांनी आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांनी खडसावले आयोगाला आणि लवकरात लवकर निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. लवकरात लवकर विद्यार्थ्याच्या हिताचा निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच माझ्यासोबत काही महिला उमेदवार या ठिकाणी आहेत. आपण I B P S चा फॉर्म भरलेला आहे का आणि एकाच दिवशी परीक्षा आल्यामुळे हा सगळा गोंधळ चालला?
दोन्ही पेपर आमचे आहेत सर, दोन्ही फॉर्म भरलेले आहेत आणि आम्हाला आता राज्यसेवा पोस्ट फॉर्म पाहिजे. आम्ही कोणती एक्झाम देईल? जर एक एक्झाम दिली तर एक एक्झामला आमचं नुकसान आहे आणि आम्हाला जागा वाढून पाहिजे. आम्हाला राज्यसेवेच्या पंधराशे जागा पाहिजे, कंपनीच्या पंधरा हजार जागा पाहिजे आणि कृषीच्या जे दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत ते पण या ऍड मध्ये सामील पाहिजे आणि कृषीची एक्झाम याच एक्झाम मध्ये व्हायला पाहिजे, दुसऱ्या त्याची वेगळी एक्झाम करायची नाही. आमची मागणी एवढी आहे सर. आणि आयोगाला आणि सरकारांना आम्ही हात जोडून विनंती करतो की आमच्या विद्यार्थ्यांचं तुम्ही लक्ष द्या, आमचं मान्य करा.
नक्कीच या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते आपल्या मागणी.
अगदी अजिंक्य, आता विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि आपल्या मागण्यांवरती देखील ठाम आहेत. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू आहे, मोठ्या संख्येनं या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत आणि सोबतच Rohit Pawar देखील कालपासून ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.